बद्दल काय सांगणार?
आज ज्या आरक्षण सोडत झाली आहे त्यामध्ये अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा होत्या त्या उतरत्या क्रमाने प्रभाग क्रमांक चोवीस आणि प्रभाग क्रमांक सव्वीस यासाठी होत्या. पन्नास टक्के आरक्षणानुसार एक जागा महिलेला, एक जागा सर्वसाधारण पुरुषांसाठी होती. त्यामध्ये <clears throat> थेट सोडतीद्वारे प्रभाग क्रमांक ए सव्वीस हा अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारणसाठी झाला आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष आणि प्रभाग क्रमांक चोवीस ज्या प्रभागातून मी निवडून येतो तो महिलांसाठी आरक्षित झाला आहे. आता <clears throat> पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील प्रभाग चोवीस काय आणि सव्वीस काय, माझ्या दृष्टीने फक्त लीड मोजायचं आहे किती मताधिक्याने मी निवडून येतो. आणि असं काय नाही, दोन्ही प्रभागामध्ये मी उपमहापौर असताना खूप अशी कामं केलेली आहेत, त्यामुळे चोवीस आणि सव्वीसमध्ये मला काहीच अंतर नाही आहे. त्यामुळं माझं सीट डेफिनेट आहे. फक्त माझ्याबरोबर जे उमेदवार असतील त्यांना किती मताधिक्यांनी निवडून आणण्याची जबाबदारी फक्त प- पक्षाने माझ्यावर टाकली.
आपली रणनीती काय असणार आहे या इलेक्शनमध्ये?
या रणनीतीत आम्ही स सर्व म्हणजे माझे सोबती, माझा मित्रपरिवार एक आणि माझी पॅरलर माझी जी जी व्यवस्था आहे ती पक्षाबरोबर काम करेल आणि आमचा राजेश काळे मित्रपरिवार यांच्यावर फा फार मोठी जबाबदारी असणार. आणि <clears throat> तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतो की मी आज गुलाल लावायला मोकळा झालो, कारण माझ्याबरोबर आमच्या माझ्या ज्या भगिनी आहेत त्या संगीता जाधव त्यासुद्धा एस सीला प्रभाग क्रमांक सव्वीसलाच पडलेले आहेत. त्यांना महिला तिकडे रिझर्वेशन पडले आणि चोवीसला सर्वसाधारण पुरुष झालेला आहे. त्यामुळे ब बऱ्याचशा ठिकाणी हे झालं आणि प्रभाग चोवीसमध्ये एक ओपनची पण सीट आहे, बघूया तिथं काय करता येईल. किंवा मला ओपनमधून जर थांबण्याची जर पक्षाने संधी दिली तर मी ओपनमध्ये सुद्धा लढायला तयार आहे. किंवा अजून दुसरा काय पर्याय असेल तर मी माझ्या मुलीला जी एम टेक आहे तिला सुद्धा उभी करेन, काय अडचण नाही. मी परत महापालिकेत येणारच.
म्हणजे गुलाल हा आपला असणार आहे नक्की.
गुलाल आपलाच आहे, काय असो गुलाल आपलाच आहे, शंभर टक्के गुलाल आपला. <laughs>
मी अजित गादेकर. आज आरक्षण सोडत झालेलं आहे. प्रभाग क्रमांक एकमधून आज राखीव पुरुष झालेले आहेत. मी इच्छुक भारतीय जनता पार्टीमधून इच्छुक आहे. बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम व सोलापूर शहराचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग एकमधून विविध विकास कामे झालेले आहेत. नागरिकाचे व सर्वांची एक इच्छा आहे की या प्रभागमधून उमेदवारी मला भेटाव, हीच मी आशा बाळगतो.
आता जे तुम्ही कामं करताय या अ, नगरसेवकासाठी, तुम्ही आता पुढची रणनीती काय असणार, कशा पद्धतीने काम करणार?
काय नाही, म भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत लोकसभा, विधानसभा आम्ही बूथचे सर्व कामं केले आहेत. आपल्या प्रभागमधून जसं आपल्याला निधी प्रभागमध्ये पाहिजेल आहे तसं विजयकुमार देशमुख माल मालकाने दलित वस्तीमध्ये जवळ पाच कोटी रुपये आता चालू कामाला आहे. कुठले विकास आता कुठल्याच गोष्टी थांबले नाहीत. पुढच्या रणनीती म्हणताना सर्व समाजासाठी आणि प्रभागासाठी काम करायची इच्छा आहे मला, म्हणून बोलतो.
नाते मी आज हुतात्मा स्मृती मंदिर इथं आलो होतो. सोलापूर महानगरपालिकेला आरक्षण सोडत पार पडलं. त्या आरक्षणमध्ये काही ठिकाणी जर आम्हाला गोंधळ पण वाटतं आहे आणि व्यवस्थित पण झालं असं पण वाटतं आहे. आता रीतसर बघू त्यात काय करायचं, त्याला ऑब्जेक्शन घ्यायचं, काय करायचं ते. दुसरा मुद्दा, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बेचाळीस सीट महानगरपालिका लढवणार आहेत. त्या साधारणतः वीस ते तेवीस सीट निवडून आणू आणि ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने झालेलं आहे. आणि एक पाच प्रभागमध्ये आम्ही चांगला वर्चस्व आहे. त्या ठिकाणचे पाचचे पाच निवडून येतील. बाकीचे काही ठिकाणी आम्ही ते उमेदवार थांबवणार आहेत, ते सुद्धा येतील. सर्व जाती धर्माच्या लोकांना उमेदवारी देणार आहेत आम्ही. तर ऑलरेडी आमच्याकडे उमेदवार तयार आहेत. तर आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचे नागरिकांना आवाहन करतो की आपण एकदा आम्हाला चान्स द्यावा महापौर व्हायचं. आणि गेल्या पाच वर्षापूर्वी पाहिलेलं भाजपाने काय केले. सोलापूर महानगरपालिकेची परिस्थिती अशी करून ठेवली की पन्नास वर्षापूर्वी जे महानगरपालिका होते अशी परिस्थिती भाजपाने करून ठेवलेली आहे. माझं म्हणणं असं एकच आहे की रस्ते पण बघितले आपण, लाईटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, ड्रेनेज सुविधा नाही, अनेक घरात पाणी शिरलं. एका पावसामध्ये अशी परिस्थिती झाली सोलापुराचे, एक खेडेगावामध्ये पूर आला असं झाले. तर मी अना नागरिकांना आवाहन करतो, एकदा भाजपाला तुम्ही माघार टाकावा, इतर पक्षाला किंवा एम आय एमला साथ द्यावी असं मी आवाहन करतो.
काही ठिकाणी युती करायची जर वेळ आली तर कोणाबरोबर?
तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी औरंगाबाद येथे मिटिंग झाली. आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी सांगितले की स्थानिक पातळीवर आपण बसून ज्या ज्या पक्षाने तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक देत असेल त्यांच्याशी युती करायला हरकत नाही.
ओके.
काय ना, प्रभाग पंधरामध्ये आज अनुसूचित जातीमध्ये महिलासाठी राखीव निघाला आहे. त्यानुसार गेल्या वेळेस माझे मिसेस वैष्णवी करगुळे या निवडून आले होते. आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांना संधी भेटणार असं आम्हाला वाटत आहे.
तुमचे सामाजिक काम आणि ताईंचं काम भरपूर आहे. आता तुम्हाला टफ भरपूर आहे, तर तुमची तयारी कशी असेल आता?
तयारी तर आम्ही पहिल्यापासून जोपर्यंत जेव्हा निवडून आल्यापासून निवडणूकचा कालावधी दोन हजार बावीसला संपलं होतं, तरीसुद्धा आम्ही काम आम्ही थांबलं नाही. दोन हजार सव्वीसपर्यंत चालूच आहे काम. आणि आता मग पुढचे कामं असतील, समाज असतील, प्रभागातील हर एक मोहल्ला, हर एक घर, हर एक गल्ली आम्हाला माहीत आहे. पण लोकांना आम्हाला भरघोस मताने गेल्या वेळेस मी निवडून दिली, ते यावेळेस तर मला वाटतं दुप्पट पटीने आम्ही निवडून, कारण यावेळेस आमचं आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे आमच्या पाठिंबा असल्यामुळे, स्वतः आमदार असल्यामुळे आम्हाला अधिक बळ मिळणार. यासाठी आम्ही जास्तीत जास्त मताने निवडून याची ग्वाही देतो.
दोन हजार
विधानसभेमध्ये आपला समाज टर्निंग पॉईंट ठरला होता, तर यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस मोची समाजचे किमान सहा ते सात नगरसेवक निवडून येतील, कारण यावेळेस जे विधानसभेला दिसला आज प्रत्यक्षात नगरसेवक होऊन बी दाखवतील मोची समाजचे. कारण भाजपचे सर्व जिथे जिथे अनुसूचित जाती आमच्या समाजात प्रभाग तेरा, चौ पंधरा, सोळा, सतरा, बावीस, पाच सहा प्रभागात, त्या प्रभागात मोची समाजचे सहा सात नगरसेवक यावेळेस निवडून येतील.
दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातून आपण निवडणूक लढली होती. त्यामध्ये तुम्ही बी जे पीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पक्षाकडून तुम्ही लढणार आहात, काय सांगा?
हां, गेल्या वेळेस काँग्रेसकडनं आम्ही लढलो होतो, यावेळेस आता बी जे पीकडनं आम्ही लढणार आहोत. कारण आम्ही विधानसभेला आमच्या समाजाचं कोणाला तरी एकाला उमेदवार द्या म्हटलं होतं, ते उमेदवार न दिल्यामुळे मोची समाज संपूर्ण नाराज होऊन भाजपात गेला. मग त्या दृष्टिकोनाने यावर्षी समोर कोणी का असे नाही, काँग्रेस असू दे किंवा कोणी असू दे, आम लढत लढत असते, त्या लढतीप्रमाणे आम्ही लढणार आणि जिंकणार हे गावात येतो.
म्हणजे गुलाल यावेळेस पण तुमचाच असेल.
शंभर टक्के आमचं राहणार.
म्हणजे काँग्रेसचा एकंदर ते गड आहे म्हणे असं असं म्हणलं जातं
गड कधी होतं? जेव्हा आम्ही होतो तिथं गड होता. आता प्रभाग प्रभागाच्या प्रभाग आमदारच्या वेळेस तुम्ही बघा, त्या गडात पूर्ण काँग्रेस भुईसपाट झाला आहे. जे आहे उमेदवार होते आणि त्या उमेदवारचं सोडून वार्डात सगळ्या तीन उमेदवार आणि मी एकटा फक्त भाजपात आल्यामुळे पूर्ण प्रभागामध्ये आम्ही भाजपमध्ये गेलो.
म्हणजे म्हणजे बाबा बाहेर पडल्यामध्ये फरक पडणार का?
शंभर टक्के बाहेर पडणार आणि एका प्रभागात बाहेर पडल्यामुळे होणार नाही. मोची समाजातला काँग्रेसचा एकही सीट लागणार नाही, एकही सीट लागणार नाही, सगळ्या भाजपची सीट लागणार.
ते किती?
आहे. बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसेच दोन हजार सतराप्रमाणे आहे तशीच रचना राहिलेली आहे. मला वाटतं प्रभाग क्रमांक पाचमध्ये एस सी महिला होती, ते एस सी पुरुष झालेलं आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये पण एस सी पुरुष होतं, ते एस सी महिला झालेला आहे आणि एक पंचवीसमध्ये एस टी पुरुष होता ते एस सी एस टी महिला झालेला आहे आणि बऱ्याच प्रभागामध्ये आहे तसंच दोन हजार सतराप्रमाणे राहिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक सातमध्ये गेल्या बारीला ओबीसी महिला, ओपन महिला आणि दोन ओपन पुरुष आहे. मी प्रभाग क्रमांक सातमध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढणार आहे.
आणि तुम्ही इच्छुक म्हणून जे आहे ते आता याच्यापुढे तुमचं कसं हे असणार आहे रणनीती, काय कशा पद्धतीने काम करणार आहे?
की गेले दोन हजार सतरा ते बावीसमध्ये आम्ही भरपूर कामं केलेली आहेत आणि सतरा ते बावीस ते पंचवीसमध्ये पंचवीसपर्यंत आतापर्यंत चार वर्षामध्ये कोरोना आला असेल किंवा प्रशासन असलं तरी आम्ही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून पंधरा ते वीस कोटी रुपये बजेट प्रभाग क्रमांक एकट्या सातला दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाचला, प्रभाग क्रमांक सहाला येणाऱ्या काळामध्ये ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक नव्हते, प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात इथं चारीच्या चारी म्हणजे शहर उत्तरमध्ये प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात येणाऱ्या काळामध्ये हे तिन्ही प्रभागामध्ये सगळे नगरसेवक भाजपचे निवडून येतील, प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सातमध्ये.
तुम्हाला कोण टफ असं का हे वाटतं तुमचा विरोधक तुमच्या भागात?
आता आमचे आमचे विरोधकाचं कसं झालं, काही विरोधक संपले, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चार चार वर्षामध्ये नागरिकांच्या संपर्कात नाहीत आणि विरोधकांची सत्ता नसल्यामुळे त्यांना बजेट नव्हतं आणि आम्हाला भरपूर बजेट असल्याकारणाने आम्ही लोकांपर्यंत गेलेलो आहे, लोकांची कामं केलेली आहेत. तुम्ही परवाच बघितलं, पूर आल्यानंतरनं एकही इच्छुक नगरसेवक बाहेर आला नाही आणि आता जे सगळे इच्छुक नगरसेवक त्याची रांग लोकांच्या घरापर्यंत जाते. आम्ही मी स्वतः गेले पंधरा ते बारा वर्ष आलं पाणी उद्या येणार आहे तर आदल्या दिवशी माझे मॅसेज जाते. मी जनतेमध्ये टच टू टच आहे आणि पूर येऊ दे किंवा काय येऊ दे, जनतेमध्ये आम्ही बसून काम केलेलं, आम्हाला काय घाबरायची गरज नाही.
म्हणजे एक तुमचं कामच बोलून जातं की आम्ही निवडणूक लढवणार आहे यावेळी.
हो, आमचं काम बोलते, जनतेला काय पाहिजे. पहिला नगरसेवक च्या घरी जावं लागत होतं, पण आता कसं आहे, आमच्या जनतेला सवय लागलेली आहे की नगर माझं आमचं काम कसं आहे, काम करायला घरापर्यंत आणि मत मागायला दारापर्यंत, ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही चाललेलो आहे. आता जनतेला पण तेच पाहिजे, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्याबरोबर राहील.